मंडळी नमस्कार, मी विनायक कांगणे. आपण पाहत आहात आधार विश्लेषण. ब- आज सतरा मार्च आहेत, बरोबर पन्नास दिवसांनी देशातील नाही तर जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा निकाल लागला असेल आणि नेमकी ही सर जगातील सर्वात मोठी लोक लोकसत्ता कोणाच्या हातामध्ये जाणार याचा निकाल बरोबर चार जूनला लागणार आहेत. म्हणजे तब्बल पन्नास दिवस आजपासून बाकी आहेत. त्यामुळे या भारत देशाची महासत्ताकडे चाललेली वाटचाल आणि त्याची नेमकी धुरा कुणाकडे असणार या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर बघूया नेमकं या व्हिडिओमधून कशा पद्धतीने राजकारण चाललंय आणि कशा पद्धतीने सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी काय काय प्रयत्न केले जात आहेत. मुख्य विषयाकडे जाण्यापूर्वी आपण एक नजर टाकली तर जे देशाचे निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार यांनी आज म्हणजे सोळा तारखेला जाहीर केले आहे की सात टप्प्यांमध्ये देशातील निवडणुका होणार आहेत. तर सुरुवात एकोणावीस एप्रिलला होणार आहे, तर शेवटचं मतदान एक जून रोजी होणार आहे आणि चार जून रोजी सर्वांचे निकाल लागणार आहेत. अशा पद्धतीने एकंदरीतच या निवडणुकीची प्रक्रिया पार पडणार आहेत. यावेळेला पत्रकार बांधवांनी खरं तर निवडणूक आयुक्तांना घेरण्याचा प्रयत्न केला होता, त्यांच्याकडून अनेक विषय खरं तर खुलासे घेण्याचा प्रयत्न केला होता. कारण काही दिवसांपूर्वीच याच निवडणूक आयुक्तांचे अरुण गोयल यांनी राजीनामा दिला आहे. या प्रश्नावर खरं तर यांना प्रश्न विचारला होता पत्रकार बांधवांनी, राजीव कुमार यांना प्रश्न विचारला असता मात्र त्यांनी त्यांचं वैयक्तिक कारण काय आहे ते आम्ही सांगू शकणार नाही. मात्र प्रत्येक वेळी मतभेद होत असल्यामुळे कदाचित त्यांनी राजीनामा दिला असावा असं सुद्धा त्यांच्या बोलण्यातून होत आहे. याचा अर्थ असा आहे की जे अरुण गोयल होते हे ह्या निवडणूक आयुक्तांच्या जी कमिटी आहे त्यांच्याशी संमत नव्हते, कदाचित ते सरकारचं ऐकत नसावे म्हणून त्यांनी तो राजीनामा दिला की काय असा एकंदरीतच त्यांच्या बोलण्यातून सूर येतो. आणि दुसरा पत्रकारांनी विचारलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता की आपण ज्यावेळेला आचारसंहिता चालते त्यावेळेला मागच्या निवडणुकांमध्ये सुद्धा असं निदर्शनात आलं होतं की तुम्ही माननीय पंतप्रधान यांनी अनेकदा याचं उल्लंघन केलं होतं, तरी सुद्धा आपण त्यांच्यावर कारवाई केली नाही. मात्र तीच जर चूक विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडून झाली तर आपण मात्र लगेच कारवाई करता, हे सुद्धा मुख्य निवडणूक आयुक्तांच्या पत्रकार बांधवांनी लक्षात आणून दिलं. दुसरा अत्यंत महत्त्वाचा ई व्ही एम मशीनबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यावेळेला अत्यंत सहज त्यांनी उत्तर दिलं की जर आपण निवडून आलात, अनेक वेळेला असं झालं की विरोधकांनी आरोप केले मात्र त्यांनाचे जर सीट जास्त निवडून आले तर मात्र ई व्ही एमचा विषय ते विसरून जातात. त्यामुळे ई व्ही एम शंभर टक्के सुरक्षित असल्याचा सुद्धा त्यांनी दावा केला आहे. मात्र जर शंभर टक्के ई व्ही एम सुरक्षित होती तर मात्र ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रचूड यांनी सांगितलं होतं की जी निवडणूक आयोगाची कमिटी असणार आहे त्यात माननीय पंतप्रधान असतील, विरोधी पक्षनेता असेल आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सुद्धा त्यामध्ये असतील, मात्र त्यांना त्यातून सरकारने वगळलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोग खऱ्या अर्थाने पारदर्शी आणि खरोखर योग्य आपलं काम बजावतो का हे सांगण्याची आता गरज नाही, कारण यातून या कमिटीने जे सर्वोच्च न्यायालयाने जी सूचना दिली होती त्याकडे सरकारने सरळ सरळ दुर्लक्ष केलं आहे. आणि यामध्ये माननीय पंतप्रधान आणि त्यांचे दोन कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्षनेता अशा या कमिटीचं असणार आहेत की जे निवडणूक आयुक्तांची निवड करणार आहेत. त्यामुळे आपण समजू शकता की येणाऱ्या काळामध्ये की खरोखर या निवडणुका पारदर्शक असतील का. अनेक न्यूज चॅनल असतील, वृत्तपत्र असतील, त्यांनी खरं तर या निवडणूक आयोगाचं निवडणुकांपूर्वी जे सर्वेक्षण केलं आहे त्यामुळे भाजप पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत पोहोचते असा अंदाज काढला आहे. एकीकडे राम मंदिराचा विषय असेल तर त्याच विषयाला समोर विरोधकांकडे महत्त्वाचा मुद्दा आता जो नवीन बॉन्ड रोखे व्यवहाराचा जो मुद्दा आला आहे तो सुद्धा विरोधकांकडे खऱ्या अर्थाने मुद्दा आला आहे. हे जर केंद्राचे मुद्दे सोडले तर महाराष्ट्राची परिस्थिती सुद्धा फार वेगळी नाहीत. खरं म्हटलं तर महाराष्ट्रात जरी कितीही दावे केले असलेत की महाराष्ट्रातील जे उमेदवार आहेत, जे सीटांची नियुक्ती केली आहे, ज्यांना उमेदवारी देण्यात आली आहे ती हायकमांडनी ठरवली असते, असे किती जरी दावे देवेंद्र फडणवीसांनी केले असेल तर मात्र या सर्व नियुक्त्या देवेंद्र फडणवीसांच्याच आदेशावरून झाल्या आहेत हे सांगण्यास आता वेगळी कोणतीही गरज राहिलेली नाही. खरं तर महाराष्ट्रात भाजपचं मिशन पंचेचाळीस प्लस करण्याचं जे मिशन आहे त्यामध्ये मराठा समाज आता ही फार मोठी अडचण ठरू शकतो. मात्र त्याकडे कोणतेही जरी उमेदवार देत असताना, इतर चर्चा होत असताना मराठा समाजाचा मुद्दा आता सरळ सरळ मागे पडलेला दिसत आहे. मराठा समाजाला गृहीत धरला आहे. इतकंच नाही तर भाजपने जे आपले उमेदवार दिलेले आहेत लोकसभेसाठी निवडून दिले आहेत त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत हुशारी वापरलेली आहे. अनेकदा खरं म्हटलं तर त्यांना जे मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेमध्ये जे उमेदवार भविष्य काळामध्ये येऊ शकतात त्यांचा पत्ता कशा पद्धतीने कापायचा यासाठी देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत चांगली युक्ती वापरली आहे आणि त्यांना सरळ सरळ लोकसभेची तिकीट देऊन त्यांचा महाराष्ट्रातील म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिस्पर्धी असण्याची त्यांची स्पर्धा त्यांनी कापून टाकली आहेत असं म्हटलं तरी वावं राहणार नाहीत. कारण ज्या पद्धतीने भाजपमधील बावनकुळे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील, ह्या खरं तर मुख्यमंत्र्याच्या स्पर्धेमधील ही प्रमुख दावेदार उमेदवार होते. कारण जेव्हा जेव्हा पर्याय म्हणून बघितलं जायचं तर या दोन व्यक्तींच्या नावाचा प्राखरक्याने उल्लेख केला जायचा, मात्र यांचाच पत्ता लोकसभेचं तिकीट देऊन फडणवीस साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री येथील स्पर्धेतील दोन हजार चोवीसची स्पर्धा कमी करून यांना जरी लोकसभेचं तिकीट दिलं असतं, पण खरोखर ती आतून खुश आहेत का? जर ते खुश नसतील तर याचा मिशन पंचेचाळीसवर सुद्धा काही परिणाम होऊ शकता, हे सुद्धा गांभीर्याने पाहण्याची अत्यंत गरज आहे. यानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाचा अत्यंत महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा जर म्हणला तर ज्या पद्धतीने भाजपने उद्धव ठाकरे यांची शिवसेना तोडली आहे तर शरद पवार यांची राष्ट्रवादी तोडली आहे, अशा प्रकारचं राजकारण करून त्यांना आपण सत्तेत आलो आहोत, मात्र महाराष्ट्रातील जनतेला खरोखरी आवडणार आहेत का? त्यांचं राजकारण कितीही घाणेरडं असू द्या तरी सुद्धा ज्या पद्धतीने त्यांच्याकडून हिसकावून घेतलेलं आहे ते महाराष्ट्रातील जनता खरोखर विसरणार आहेत का? आणि त्यांच्याबाबत शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्याबाबत सहानुभूतीची लाट येणार नाही हे कशावरून आपण सांगू शकता? त्यामुळे महाराष्ट्राला जी आपल्याच पक्षाशी केलेली गद्दारी खरोखर महाराष्ट्र विसरून या उमेदवारांना मतदान करणार का, किंवा याचा भाजपला येणाऱ्या काळामध्ये मोठा फटका बसू शकतो का? या सर्व विषयांचा जर आपण विचार केला आणि ई व्ही एम मशीनने जर प्रामाणिकपणे आपलं काम केलं तर भाजपचं मिशन पंचेचाळीस पर्यंत पोहोचणं खरोखर शक्य आहे का? या विषयावर आपल्याला काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. अजूनही Aadhar Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.